नमस्कार मित्र, मी आता पेरू प्लॉट एकमध्ये आहे. आज आता त्याला पाणी द्यायचं नियोजन आहे. ड्रीपमधून पाणी वगैरे काढणे. आता बरेच दिवस झाले तानावर सोडल्यामुळे ड्रीपमध्ये घाण अटकलेली असते. ड्रीपच्या नळ्या सगळे एंड वगैरे खोलून पाणी स्वच्छ करून घ्यायचं आणि निर्मळ पाणी आल्यानंतर मग पाणी लावून टाकायचं. पहिलं पाणी आपल्याला तीन तास द्यायचं आहे, का तर खतं वर भरलेले आहेत, इनलाईन आहे, खतं लिचाव ठेवणे, म्हणून प्रत्येक पाण्याला हे पहिलं पाणी तीन तास, मग चार तास, मग पाच तास, मग त्याच्यानंतर आवश्यकतेनुसार असं ह्या पेरूची सिस्टीम पाण्याची. तर आज दुसरी गोष्ट कसं आहे, पेरूचे डोळे फुगण्यासाठी थोडा कालावधी लागतो, जास्त वेळ घेता, म्हणून आज डोळे फुगवणीच्या औषधाच्या फवारणीचं नियोजन केलेलं होतं. त्यानुसार आज जर्मिनेटर फवारणीमध्ये घेतलेला आहे. जर्मिनेटर आपण तिकडे दोन मिलीने घेतलं, पाऊण दोन मिलीनं, परंतु जांबाला हे जर्मिनेटर तीन मिलीपर्यंत घ्यायला पाहिजे, म्हणजे ह्याचे डोळे थोडे फुगवण्यास जड जातात. त्यासाठी आज जर्मिनेटर एका ब्लोरला दोन लिटर म्हणजे सव्वा तीन एम एलचं प्रमाण होईल त्याचं, साडेतीन एम एलपर्यंत सुद्धा जांबाला घेऊ शकता. त्यानुसार या जर्मिनेटरचं आज नियोजन केलं आहे. त्यानुसार फवारणीचं नियोजन करून फवारणी आज चालू केली आहे. म्हणजे काय होईल भविष्यामध्ये, हे डोळे थोडे फास्ट फुगतील आणि फूट जोरात निघून जाईल. म्हणजे पुढचे एक आठ दिवस जे लेट होणार आहे ते आठ दिवस प्रॅक्टिकल आपलं डोळे फुगवणीमुळं सोपं जाईल. त्या हिशोबाने ह्याचं नियोजन करून आज फवारणी सुरू केलेली आहे. नमस्कार.